स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पाईनऍपल शिरा. चला तर स्टार्ट करूया. इथे मी एक मीडियम साईजचं पाईनऍपल घेतलं आहे, तर मी कट करून घेते. तर हाफ पायनॅपलचे मी स्लायसेस करून घेते आहे आणि हाफ पाईनऍपल मी त्याचे छोटे कट करून घेते. तर हाफ पायनॅपलची मी प्युरी बनवून घेणार आहे. इथे हे वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर गरा भाजून घेते आहे. गरा आपल्याला गोल्डन कलरमध्ये भाजून घ्यायचा आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते गरा आणि एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी करण्यासाठी ठेवून दिले आहे. तर इथे हे आपल्याला लागणारं साहित्य आहे. तर कढईमध्ये पहिल्यांदा मी पाईनऍपल प्युरी टाकून घेतली आहे. त्याच्यामध्ये शुगर टाकून घेते. ते झाल्यानंतर दुधाची साई आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. दुधाची साई एकदम मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत इलायची पावडर. ह्यामध्ये शुगर आणि इलायची पावडर चांगलं मिक्स झालं आहे. त्यानंतर आपण टाकून घेणार आहोत गरा. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर मी छोटे स्लायसेस पायनॅपलचे ह्यामध्ये टाकून घेते आहे. हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. आपण जर थंड पाण्याचा यूज केला तर ह्यामध्ये गाठी बनू शकतात, त्यामुळे मी इथे गरम पाण्याचा यूज करते. तयार आहे आपला शिरा. तर मी हे प्लेटमध्ये काढून घेते आहे आणि गार्निशिंगसाठी मी इथे काजू यूज करते आणि अवेलेबल असल्यास आपण टुटी फ्रुटी पण त्यामध्ये ॲड करू शकतो. तर इथे बघू शकता आपला शिरा तयार आहे. आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.